नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील अठरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना Ativrushti Nuksan Bharpaiची मदत लवकरच वाटप केली जाणार आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून सहा मोठे शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पहिला शासन निर्णय बघू शकतात. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही दुसरा शासन निर्णय बघू शकतात. जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सदोतीस लाख चाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तिसरा मोठा शासन निर्णय बघू शकता. जून दोन हजार पंचवीस व जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव आणि पुणे विभागातील सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये अठ्ठ्याऐंशी लाख शहाण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तिसरा मोठा शासन निर्णय बघू शकतात. जून दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाचवा शासन निर्णय बघू शकतात. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सहावा शासन निर्णय बघू शकतात. ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सहा शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या अठरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पात्र जिल्हे बघू शकतात, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर. तर मित्रांनो, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, सातारा, सांगली आणि मित्रांनो नांदेड. मित्रांनो, या अठरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम या सहा शासन निर्णयाच्या माध्यमातून सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva Yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.